प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय जनता पक्षाचं मिशन बारामती, सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांना घेरण्याचा प्रयत्न या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. बारामती लोकसभा मतदारसंघ हा सुप्रिया सुळे यांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु बारामती लोकसभा मतदारसंघाची महाराष्ट्रामध्ये आणि देशभर ओळख ही शरद पवार यांचा मतदारसंघ म्हणून आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून यावा ही भारतीय जनता पक्षाची आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची इच्छा आहे. परंतु गेल्या 3 निवडणुकीमध्ये शर्तीचे प्रयत्न करून सुद्धा देखील बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं नाही. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महादेव जानकर यांनी महायुतीकडून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली, परंतु 2014 मध्ये 69,000 सुप्रिया सुळे या निवडून आल्या. सुप्रिया सुळे यांना पहिल्यांदाच 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर विरोधकांनी एक चांगलं आव्हान दिलेलं होतं, परंतु त्यानंतर 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाने सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कांचन कुल यांना उमेदवारी दिली, परंतु 2019 मध्ये सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघामधून 1 लाखापेक्षा अधिक मतांनी निवडून आल्या. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षित अशा राजकीय घटना घडामोडी घडल्या. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराऐवजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या sunetra pawar यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली. ही निवडणूक अटीतटीची आणि रंगतदार होईल अशी अपेक्षा राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जात होती, परंतु या निवडणुकीमध्ये सुद्धा 1.5 लाखाच्या मतांच्या फरकाने सुप्रिया सुळे या विजयी झाल्या. म्हणजे एक प्रकारे बारामती लोकसभा मतदारसंघावरती शरद पवार यांच्यानंतर सुप्रिया सुळे यांनी जबरदस्त अशी पकड मिळवलेली आहे. परंतु जरी सुप्रिया सुळे यांना 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने बारामती लोकसभा मतदारसंघामधून विजय मिळवता आला असला तरी सुद्धा सुप्रिया सुळे यांना निवडून आणण्यासाठी शरद पवार यांनी पडद्यापाठीमागून जी रणनीती आखली किंवा जी राजकीय सूत्र हलवली आणि ज्या भेटीगाठी घेतल्या, या भेटीमध्ये शरद पवार यांनी आपल्या जुन्या राजकीय विरोधकांच्या भेटीगाठी सुद्धा घेतल्या आणि सुप्रिया सुळे यांना त्यांचं समर्थन मिळवून दिलं. म्हणजेच एक प्रकारे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षानं एक मोठी खेळी खेळलेली होती आणि sunetra pawar यांची उमेदवारी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात होती. म्हणजेच पवार कुटुंबातील दोन उमेदवारांमध्येच 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघामध्ये राजकीय सामना पाहायला मिळाला. परंतु भारतीय जनता पक्षाचा हा प्रयोग देखील खरं तर अयशस्वी ठरला. बारामती लोकसभा मतदारसंघाची चर्चा ही खरं तर महाराष्ट्रभर आणि देशभर होत असते. विशेष करून शरद पवार यांचा मतदारसंघ म्हणून बारामती मतदारसंघाची ओळख आहे. ज्या पद्धतीनं रायबरेली मतदारसंघ असेल तो गांधी कुटुंबाचा मतदारसंघ म्हणून जसा ओळखला जातो, तशीच बारामती मतदारसंघाची देशभर ओळख आहे. आणि राहुल गांधी यांचा उत्तर प्रदेशमधून ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने पराभव 2019च्या लोकसभा निवडणुकीत घडवून आणला, तसा पराभव महाराष्ट्रामध्ये सुप्रिया सुळे यांचा घडवून आणण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने गेल्या 3 लोकसभा निवडणुकीमध्ये सातत्याने आणि मोठ्या ताकदीने केला, परंतु त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला म्हणावा असं यश मिळालं नाही. परंतु भारतीय जनता पक्षाने हार मानलेली नाही. 2029च्या लोकसभा निवडणुकांची जय्यत तयारी भारतीय जनता पक्षाने सुरू केलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळालेलं आहे. पुणे जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाचे 10 ते 11 आमदार निवडून आलेले आहेत. विशेष करून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवार 2029 मध्ये निवडून येण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये आपली राजकीय ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं किंवा आपल्या पक्षाचा विस्तार करण्याच्या दृष्टीनं स्थानिक पातळीवरील जे ताकदवर राजकीय नेते आहेत त्यांना आपल्याकडं ओढण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने भोर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार sangram thopate असतील, त्याचबरोबर पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार sanjay jagtap असतील, त्याचबरोबर इंदापूरमधील अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे pravin mane असतील, यांना भारतीय जनता पक्षाने पक्षप्रवेश देऊन एक प्रकारे 2029च्या निवडणुकीची तयारी या निमित्तानं खरं तर सुरू केलेली आहे. म्हणजेच 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुरंदरमधून sanjay jagtap, त्याचबरोबर भोरमधून sangram thopate आणि इंदापूरमधून pravin mane यांची साथ ही सुप्रिया सुळे यांना मिळालेली होती. म्हणजे एक प्रकारे बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कशी वाढेल आणि स्थानिक पातळीवरती जे इतर पक्षाचे उमेदवार आहेत, म्हणजे ज्यांची मदत आतापर्यंत सुप्रिया सुळे यांना होत आलेली आहे, त्या नेत्यांनाच आपल्याकडं घेऊन भारतीय जनता पक्षाने एक प्रकारे शरद पवार आणि पर्यायाने सुप्रिया सुळे यांच्या समोर मोठं आव्हान उभं केलेलं आहे. अजित पवार हे भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत, त्यामुळं अजित पवार यांची साथ आणि एकंदरीत बारामती लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या 5 विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची वाढती ताकद, या ताकदीच्या बळावरती म्हणजेच बेरजेच्या राजकारणावरती भारतीय जनता पक्ष बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विजयाची गणिते आखताना दिसत आहे. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जरी भारतीय जनता पक्षाने आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला असला तरी सुद्धा सध्याचं महाराष्ट्रातील आणि देशभरातील जे राजकीय समीकरण पाहता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जनतेमध्ये एक सुप्त स्वरूपाची लाट ही दिसत आहे आणि तोच असंतोष काही प्रमाणात 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने जरी निर्णायक असं यश किंवा महायुतीनं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये निर्णायक असं यश जरी मिळवलं असलं तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा विजय हा खरं तर या विजयाविषयी मोठमोठ्या शंका या निवडणूक निकालानंतर समोर आलेल्या आहेत. कारण EVM असेल, त्याचबरोबर मतदार यादीतील घोळ असेल, यामुळे कुठंतरी निवडणूक रणनीतीविषयी म्हणजेच भारतीय जनता पक्षाची जी एकंदरीत निवडणूक जिंकण्याची जी काही स्ट्रॅटेजी आहे, जी रणनीती आहे, ती कुठंतरी उघडी पडताना दिसते. आणि त्याचबरोबर ज्या कामाच्या बळावरती आपण निवडणूक जिंकली पाहिजे ते काम प्रत्यक्ष जमिनीवरती दिसत नाही. म्हणजेच एक प्रकारे लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये गेल्या 10 ते 12 वर्षात भारतीय जनता पक्ष खरतर महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रातील नरेंद्र मोदी यांचं सरकार सपशेल अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळं एकंदरीत जरी भारतीय जनता पक्षाचं स्वप्न जरी असलं की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून यावा, परंतु त्यासाठी भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणात मायक्रो प्लॅन करावं लागेल. बारामती लोकसभा मतदारसंघात मध्ये निवडणूक कशी जिंकायची हे शरद पवार यांना चांगलंच माहित आहे आणि एकंदरीत या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांची राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये एक चांगली इमेज आहे. त्यामुळं जरी भारतीय जनता पक्षाकडून बारामती लोकसभा मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवून बारामती लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या म्हणजेच भोर विधानसभा मतदारसंघामधून sangram thopate, पुरंदर विधानसभा मतदारसंघामधून sanjay jagtap, इंदापूर विधानसभा मतदारसंघामधून pravin mane, त्याचबरोबर सध्या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार bhimrao tapkir, त्याचबरोबर दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार rahul kul अशा मातब्बर नेते मंडळींची फौज जरी भारतीय जनता पक्षाकडे असली तरी सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघावरती शरद पवार यांचा विशेष प्रभाव आहे. आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं शरद पवार यांनी या मतदारसंघामध्ये जी एक प्रकारे विकास कामे केलेली आहेत आणि एकंदरीत त्यांचा जो स्थानिक नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी आणि एकंदरीत जनतेशी संपर्क आहे तो पाहता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना घेरण्याचा प्रयत्न जरी भारतीय जनता पक्षाने चालवला असला आणि एकंदरीत अजित पवार यांचीही साथ येणाऱ्या 2029च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळणार असली तरी सुद्धा या मतदारसंघामध्ये शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला जर सुप्रिया सुळे यांचा पराभव करायचा असेल तर मोठी राजकीय ताकद लावावी लागणार आहे. आणि एकंदरीत शरद पवार यांचं बेरजेचं राजकारण त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांचा स्थानिक जनसंपर्क, थेट जनतेशी असणारा संपर्क, थेट जनतेच्या समस्या अडचणी जाणून घेणं आणि एकंदरीत भारतीय जनता पक्ष जरी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद वाढवत असला तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष ज्या नेत्यांच्या बळावरती किंवा नेत्यांच्या विश्वासावरती बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद वाढवू पाहत आहेत, त्यामधील बहुसंख्य नेते हे खरं तर आयातित नेते आहेत. म्हणजेच rahul kul असतील ते एकेकाळी शरद पवार यांचे एक सहकारी राहिलेले आहेत. sanjay jagtap यांचं काँग्रेस पक्षाचं बॅकग्राऊंड आहे. sangram thopate यांचंही काँग्रेस पक्षाचं बॅकग्राऊंड आहे. त्यामुळं या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष म्हणून केवळ खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे bhimrao tapkir हेच भारतीय जनता पक्षाचे खरं तर ओरिजिनल नेते आहेत. त्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही खरं तर एक प्रकारे नॅचरली ही मर्यादित आहे. त्यामुळं वेगवेगळ्या सामाजिक समीकरणांचा उपयोग करून भारतीय जनता पक्ष खरं तर 2014, 19 आणि 24 ची निवडणूक भारतीय जनता पक्षाने लढवली, परंतु भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्वाचा कार्ड असेल, विकासाची स्वप्न असतील आणि एकंदरीत वेगवेगळे जी काही आश्वासनं असतील ती कुठेतरी यामुळं जनताच भारतीय जनता पक्षाविषयी नाराज होताना दिसते आणि एक प्रकारे भारतीय जनता पक्षाविषयी कमालीचा असंतोष हा जनतेमध्ये वाढतोय. अर्थातच तो असंतोष 2024च्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला, परंतु विधानसभा निवडणुकीत तो पाहायला मिळाला नाही. अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने विजय मिळवला, त्या विजयाच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं चर्चा झाल्या म्हणजेच EVM असेल, त्याचबरोबर मतदार यादीमधील घोळ असतील किंवा आणखी जे काही तांत्रिक मुद्दे असतील, यामुळे कुठेतरी या विजयाबद्दल एक मोठ्या शंका विरोधकांकडून घेतल्या जात आहेत आणि एकंदरीत खरं तर महायुती ह्या विजयाच्या शॉकमधून अजूनही बाहेर आलेली नाही. म्हणजेच एवढा मोठा विजय आपला कसा झाला हे महायुतीच्या नेत्यांना सुद्धा पडलेला एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षाने जरी आतापासूनच तयारी सुरू केलेली असली तरी सुद्धा 2029 पर्यंत अजून 4 वर्षांचा कालावधी जाणार आहे आणि एकंदरीत तोपर्यंत अजित पवार भारतीय जनता पक्षाबरोबर थांबतील का? त्याचबरोबर 2029 पर्यंत भारतीय जनता पक्षासाठी अनुकूल असं राजकीय वातावरण राहील का? आणि एकंदरीत sangram thopate असतील, त्याचबरोबर sanjay jagtap असतील, pravin mane असतील, यांच्यासारखे नेते जे भारतीय जनता पक्षाबरोबर आता गेलेले आहेत ते 2029च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत भारतीय जनता पक्षाबरोबर राहतील का, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने जरी सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघात जरी घेरण्याचा प्रयत्न सुरू केला असला तरी सुद्धा शरद पवार हे चाणाक्ष राजकीय नेते म्हणून ओळखले जातात. निवडणूक कशी फिरवायची आणि एकंदरीत जनतेची नाडी ओळखण्यामध्ये शरद पवार यांचा हात कोण धरत नाही. त्यामुळं देशभरामध्ये असणारा भारतीय जनता पक्षाविषयीचा असंतोष हा शरद पवार यांना नक्कीच ठाऊक आहे. त्यामुळं आणि एकंदरीत उत्तर भारत असेल किंवा दक्षिण भारत असेल यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जे वातावरण भारतीय जनता पक्षाविरोधी तयार होताना दिसते त्याचा परिणाम येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवरती नक्कीच पाहायला मिळतील. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने 240 जागांवरती विजय मिळवलेला आहे. म्हणजेच 2014 आणि 2019 प्रमाणे भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं नाही. मित्र पक्षांच्या पाठिंब्यावरती भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आलेला आहे. 2024 मध्ये काँग्रेस आणि विरोधी पक्षांची ताकद ही महाराष्ट्राबरोबरच पूर्ण देशभर वाढलेली आहे आणि एकंदरीत केंद्र सरकार सध्या ज्या पद्धतीनं काम करते तो आत्मविश्वास नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात 2014 आणि 2019 प्रमाणे सध्या दिसत नाही आणि अमित शहा यांची राजकीय सक्रियताही त्या पद्धतीने दिसत नाही किंवा भारतीय जनता पक्षाच्या संघटनेमध्ये सुद्धा, पक्ष संघटनेमध्ये सुद्धा तो एक आशावाद किंवा ती ऊर्जा सध्या पाहायला मिळत नाही. त्यामुळं सत्तेचा अतिरिक्त डोस किंवा सत्ता ही सध्या भारतीय जनता पक्षाच्या डोक्यामध्ये गेलेली आहे. त्यामुळे कुठंतरी सत्तेवरती जास्त काळ राहिल्यामुळं एक अहंकार काही प्रमाणात का होईना भारतीय जनता पक्षामध्ये तयार होताना दिसतोय. आणि ज्या पद्धतीनं पक्ष विस्तार भारतीय जनता पक्षाकडून होत आहे आणि ज्या पद्धतीनं इतर पक्षातील ज्यांच्यावरती भारतीय जनता पक्षानेच भ्रष्टाचाराचे आरोप केले अशा नेत्यांनाच, पदाधिकाऱ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये ज्या पद्धतीनं पक्ष प्रवेश दिला जात आहे आणि सत्तेमधील वाटा दिला जात आहे, त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार, पारंपरिक पदाधिकारी, निष्ठावान पदाधिकारी, नेते मंडळी हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावरती नाराज आहेत. ही नाराजी वेगवेगळ्या घटना घडामोडींवरून दिसून येत आहे. त्यामुळं जरी भारतीय जनता पक्षाने बारामती लोकसभा मतदारसंघ जिंकण्याचा इरादा ठेवून रणनीती आखली असली तरी सुद्धा भारतीय जनता पक्षासमोर जनतेचं एक मोठं आव्हान असणार आहे हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.